मित्रांनो, भोगी बाजाराचा शाळेतला हा शेवटचा भाग आहे आणि जिथून सोडलो तिथेच.
ही लई मोठी साईज झाली. कुठं आणल्या तुम्ही? मिरजवाडीत ना. किती किती मिळाल्या? तिथं पण तीसला पाच मिळाल्या, तिथं पण तीसला पाच विकल्या, कसं परवडणार? <laughs> साईज मोठी आहे, लई मोठी साईज आहे. तीसला पाच आणले असतील ना. नफा ना तोटा, <laughs> नुसता बाजार. <laughs> हा. इकडे पलीकडे बारकी लोटी चाळीस का लागल्यात.
आणि बाजारामध्ये खाऊ नसेल कसं काय? इकडे जी गुलाबी कमान आहे ना, याच्या आतमध्ये खाऊ गल्ली आहे, तिथं भरपूर खाऊसाठी ऑप्शन आहेत.
मग कुठं आणलं एवढं सगळं? आईने आणलं वय?
या मुलीच्या आईनं तिला खूप वस्तू दिल्या त्या, त्यापैकी या चेरीला बहुतेक बाष्पीभवन व्हायला लागले, पाणी यायला दिसायला लागले. या ज्या शेंगा आहेत या शेंगा क्वचितच पाहायला मिळतात आणि हीच बघूया बरोबर सांगते का. जर सांगित असेल तर घरच्यांनी नक्की तिला सांगून पाठवले.
हे कशा शेंगा आहेत या? दहा रुपयाला आहे ती, पण कशा शेंगा आहेत? तूर आहे नक्की का?
आमच्या मुलाचा मित्र आणि त्याचा वडील माझा मित्र असा सोमेश इथं बसलाय आणि आता बघूया काय करायचो.
सोमेश काय घेऊन बसला बाबा?
फक्त दहा रुपयाला एवढी मोठी पेंडी नक्कीच ही घ्यावी लागेल.
शेतामध्ये मेथी केल्या काय? शेतात मेथी केल्या?
बाजार सकाळी नऊला चालू झालता. मग नातवंड घरातून जेवून आले असतील नसतील, मग आजीला लय काळजी, आजी खाऊ गल्लीतनं आणून द्यायला लागल्यात. हा अवनीशचा मित्र आहे अर्णव आणि त्याचा एकही ग्लास खपला नाही. मग अवनीशला म्हटलं आपण ह्याचा ग्लास घेऊ, तुझी भाजी विक, आपण नक्की घेऊ ह्याचा ग्लास.
ते एक पण ग्लास खपला नाही? नाही, ते प्लास्टिकचं असल्यामुळे. जर काचचं असताना नाही लगेच घेतले असते. काचा के ग्लास को बहुत डिमांड है रे आजकल.
अरे, प- पन्नास रुपयाला घेतले.
पंधरा दोन्ही ठीक आहे, चला.
जरा जरा.
आजीने व्यवहार ओके केलाय. पंधरा दोन. पण ह्याचा एक ग्लास घ्यायला लागतो बरं का.
एक ग्लास घे.
एक ग्लास घ्यायचा.
खाऊ गल्ली म्हणजे आपण कुठं मागे राहतोय, लगेच एंट्री झाली खाऊ गल्लीमध्ये.
भेळ बनवून देणार? असं वाजव की त्यावर खाणं खाणं वाजव जोरात, असं असं गोल गोल फिरव चायनीज सारखं. <laughs> हे नक्की चाय का उसाचा रस आहे? चहा आणि उसाचा रस आहे बे. हा. म्हणून असं म्हणे चहा ह्या चाय रे.
भेळचे दोन तीन स्टॉल आहेत. आता बघूया हा कसा भेळ करतोय.
कर भेळ कसं करतो बघूया, प्रोसेस बघूया तुम्ही. हॅलो भांडा जोर जोर झालो भांडा असं मार दोन वेळा द्याव ठाण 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 असं. हा असं मार, <laughs> सगळ्यांना आवाज गेला पाहिजे, मग लोक तुझ्याकडे पळत पळत. ते पाणीपुरी अशी कोण ठेवल्या? खराब झाले काय? खाया ठेवल्या मग कधी खाणार? पुऱ्या बोलता त्यामध्ये. खा खा. कितला आहे समोसा?
बाटली पण आहे स्वच्छ.
सॉस पण बाटली पण आहे काय? ये हे असली खिलाडी, ये हे असली खिलाडी.
हा नक्कीच असली खिलाडी आहे, कारण की याच्या समोस्याची साईज खूपच नफ्याची होती त्याच्या.
ते कशा इडली? वीस रुपयाला दोन चार. ते पाणीपुरी आहे वे? हा, मला वाटलं ही इडली संगत आहे का? हे कितला पाणीपुरी? वीसला किती पुऱ्या? चार पुऱ्या वीसला. पाच रुपये एक पुरी. <laughs>
पण आहे हो, दहीपुरी पण आहे.
हा, दही आहे म्हणून होय. पाच रुपये पुरी पडणार. ओके.
त्याच बाजारामध्ये आपल्याला एक सबस्क्रायबर दिसले.
नाही, मागच्या वर्षी पण तुम्ही असं कॅमेरा घेऊन फिरत होता, बघितलेलं.
हा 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 समोसा मोठा आहे दहाच्या हिशोबाने.
बराच वेळ झाला खाऊ गल्लीत नुसता खाऊ पाहायच लागलोय, आता घेऊ काय तर. आणि हा समोसा घेतला आणि ह्या समोसात मला कुरकुरीतपणा अजिबात जाणवला नाही. तर ह्यांना म्हटलं असं का, तर ते म्हटलं याचा रवाच घाला विसरलाय का, तर आमच्या घरी एक डिलिव्हरी झाली आहे वहिनींची, त्यामुळे गडबडीत रवाच घाला विसरलाय. कोबी मंचुरियन तर तुम्ही पाहिले, हे कोबी मंचुरियन नाही, फ्लावर मंचुरियन आहे. यांनी चार ते पाच फ्लावरचे तुकडे आणि वीस रुपयाला भरपूर लोक खायला दे आणि क्वालिटी बी चांगली होती, पण क्वांटिटी कमी होती. आणि लगे आम्ही गेलो पाणीपुरी खायला. हे बघा, पाणीपुरी द्यायला घरच्यांना आवडत नाही पोरांना, म्हणून त्याचे आई वडील पण आहेत. आणि इथं सँडविच बघा मित्रांनो, भलेही काम कसेही केलेले असतील पण चव मात्र त्यात मुलांनी खूप छान टाकली होती सँडविचमध्ये. विठ्ठलाई नगर ठराविक एरियामध्ये काहीतरी प्रसिद्ध असते, तिथून हे विकत आणलेलं आहे त्यांनी. आणि याची इंटरव्ह्यू आहेच. या ठिकाणी मुलींनी कचोरी केली आहे. ही कचोरी मित्रांनो दिसायला साधी दिसत्या पण खूपच टेस्टी असणार, बघण्यावरून तर वाटतंय. आणि आता विठ्ठलाई नगरचा जो वडापाव आहे बघू त्याचा जरा इंटरव्ह्यू घेऊ कसा आहे तो.
हे हे कुठं आलं विठ्ठलाई नगर?
हा, इथं डेक्कनच्या पुढे गेलं की डेक्कन
डेक्कन, हा ओके. डेक्कन पुण्यामधलं इथलं होय.
पुन्हा इथलं. काय खाता काय?
काय दाखव, मट्टा आहे काय? हा, सोलकडे होय.
अरे सोलकढीत आगळ असतंय आणि कायम ढवळत राहावं लागतंय, तवा दिसतंय ते. अरे भाऊ, या वडापावला ओळखून कोणी सांगेल यांचा नक्कीच वडापावचा गाडा आहे. मुलीला विचारलं ती हो म्हणली, पण मेमरी फुल असल्यामुळे तिचं हो तेवढं रेकॉर्ड झालं नाही, बाकी झालं.
वडापाव विकत आणलं काय? बनवलं का विकत आणलं?
बनवल्यात आमच्या हॉटेलमध्ये.
सेम बनवलं बहुतेक तुमचं हे असणार गाडा आहे तुमचा.
त्या मुलीने होच म्हणली, पण ते कॅमेऱ्यात आलं नाही कारण की मेमरी फुल. आता मेमरी फ्री केली आणि याला ओळखलं का, मागच्या वर्षी यानं आपला उसाचा रस फुकट दिलता व्हिडिओसाठी. आता बघूया काय करतोय ह्यो.
हो, आता मट्टा फ्री. मागच्या वेळी उसारस फ्री, आज ह्यावेळी मट्टा फ्री. <laughs> यावेळी मट्टा.
काय झालं मित्रांनो, तुम्हाला समज असेल की मेमरी आउट झाली आहे, पण त्यानं आपला काय दिला नाही मट्टा. कारण का सांगा, मागच्या वेळी ते गिरायक झालं नव्हतं, यावेळी त्याला गिरायक भरपूर होतं. हे बघा कॅरेटवर बसून रताळ विकायला आहे. आणि आता गावाकडे गेला मित्रांनो, गावात देखील आठवडे बाजारास कळलं, हे हायस्कूलच्या मुली आठवडे बाजाराला चालल्यात. मी देखील जिल्हा परिषद शाळेच्या आठवडे बाजाराला आलो, कारण की भोगीच्या एक दिवस अगोदर आठवडे बाजार हा असतोय. हे बघा आपल्या गावातल्या ह्या आठवडे बाजार आहे. या बाजाराच्या मित्रांनो वेळ दुपारची होती आणि योगायोगानं मी दुपारी जेवण केलं नव्हतं. मग काय, ऑनलाईन घेतलं शंभर रुपये एकाला कॅश करून आणि नुसता पिट्टा पाडला खायचा. पहिला खाल्लं कोबी मंचुरियन, नंतर ते वडा पाव वडा, मोमोज वीस रुपये. अरे इथं वेगळ्या पद्धतीची डिश बघायला मिळाली, मोमोज. हे बघा मोमोज होते, मोमोज खाल्ले, पहिल्यांदाच खाल्ले बरं का मोमोज, याच्या आधी कधी खाल्ले नव्हते. आणि या ठिकाणी समोसा खाताना प्लेट उचलले आणि काय दिसलं इथं, जंक फूड खाणे सोळा वर्ष मुलीच्या जीवावर बेतले. अहो आमची गावठी चामडी आहे, गावठी आतडी, काय होते एक दिवस खाल्लं म्हणून पिट्टाच पाडणार आहे आज मी. हे बघा समोसा खाल्ला पुन्हा.
पुन्हा पाणीपुरी, पुन्हा लाडू. हे बघा कसं पॅकिंग कसं केले घरी मेणबत्तीवर. हे काय खपत नव्हतं या मुलीकडे म्हणून घेतलं बरं का. ती म्हणजे काहीच खपना घ्या, ठीक आहे म्हटलं. पुन्हा हे काय होतं बाबा नूडल्स सारखं, तोंडात लाडू अजून भरलाच तोपर्यंत अजून ते घेतलं नूडल्स, ते पण खाल्लं. आणि आता हे काय, ते बघा दोन रुपये फक्त. अरे मेथी कोथिंबीर दोन रुपये, काय दोन रुपये काय होते विचार करा मित्रांनो. दोन रुपये भी बहुत बडी चीज होती है असं मला वाटलं इथं बघून आता. आणि आता बाजार एंड करून मी आता शेवटी घराकडे चाललो. आणि आता मित्रांनो Digraj cha krushnakath वेगवेगळे भाग येत असतात. हे बघा शेवटी जाताना गावातल्या स्त्रिया चाललेत. योगा एक पहा मित्रांनो, त्या दिवशी गावचा आठवडी बाजार देखील. पण आता हा बाजारला लोक लई येणार नाहीत, कारण की शाळेचा बाजार भरपूर झाला आहे. आणि आता उद्या वडलोम खेळाचा पुढला भाग येणार आहे, तो भाग पहा. उद्या भेटू, खुश राहा.